संकष्टी चतुर्थी हा हिंदू पंचांगातील महत्त्वाचा व्रत आहे. ही चतुर्थी प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्थीला येते. यंदा माघ महिन्यातील संकष्ट चतुर्थी ही 28 फेब्रुवारीला आली आहे. हिंदू धर्मात कोणत्याही शुभ कार्यात श्री गणेशाला पूजनीय मानले जाते. बाप्पा हा विघ्नहर्ता असून तो अनेक संकट दूर करतो. या महिन्यातील संकष्ट चतुर्थीला द्विजप्रिया संकष्टी चतुर्थी असेही म्हणतात. चला तर मग जाणून घेऊया संकष्ट चतुर्थीची तिथी, पूजा आणि पद्धत. तसेच व्रत आणि उपासना व्यतिरिक्त शास्त्रात असे काही उपाय सांगण्यात आले आहेत जे संकष्ट चतुर्थीच्या दिवशी केल्याने सर्व अडथळे दूर होतात. चला तर मग जाणून घेऊया संकष्ट चतुर्थीची तिथी काय आहे. माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला यंदा संकष्ट चतुर्थी आली असून तिला द्विजप्रिया संकष्ट चतुर्थी म्हणून ओळखले जाते. पंचांगानुसार 28 फेब्रुवारीला पहाटे 1:53 सुरू होईल तर 9:46 समाप्त होईल. या द्विजप्रिया संकष्ट चतुर्थीचे महत्त्व काय आहे? या महिन्यातील संकष्ट चतुर्थीला द्विजप्रिया संकष्टी असेही म्हणतात. या दिवशी गणपतीच्या 32 रूपांपैकी सहावे रूप आणि भगवान शिव आणि देवी पार्वतीचे षोडशोपचार पद्धतीने पूजा केली जाते. या दिवशी मनोभावे पूजा केल्याने गणपतीचा आशीर्वाद मिळतो असे म्हटले जाते. तर मग काय आहे पूजा पद्धत? या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर जागरण करून गणपती बाप्पाचे ध्यान करा, मंदिराची स्वच्छता करा आणि नंतर श्री गणेशाच्या मूर्तीची स्थापना करा. त्यानंतर पंचामृत, अक्षता, सिंदूर, पान अर्पण करा. दीप प्रज्वलित करून व्रत आणि आरती करा. तसेच पूजा करताना गणेश मंत्राचा जप करा. गणपतीला लाडू अर्पण करा. तसेच श्री गणेशाच्या मंत्रांचा जप करा. जर तुम्ही उपवास करत असाल तर तामसिक अन्नपदार्थाचे सेवन करू नका. श्री गणेश हा भक्तांचे विघ्न दूर करणारा मानला जातो. व्रत आणि उपासना व्यतिरिक्त शास्त्रात असे काही उपाय सांगण्यात आले आहेत जे संकष्टी चतुर्थीच्या दिवशी केल्याने सर्व अडथळे दूर होतात. चला तर मग जाणून घेऊया. मनोभावे देवाची पूजा करावी. मनोमन आपले प्रश्न, समस्या, अडचणी देवाला सांगाव्यात आणि इच्छापूर्तीसाठी प्रार्थना करावी. त्यासाठी मंगलमूर्ती विघ्नहरा विघ्ननाशका कृपा करा हा मंत्र शांतपणे 108 वेळा म्हणावा. मोठी अडचण असेल किंवा मन शांत नसेल तर हा साधा सोपा उपाय मनोकामना पूर्ती होईपर्यंत रोज करावा. व्यवसायात प्रगती किंवा नोकरीत बढतीसाठी संकष्ट चतुर्थीच्या दिवशी गणेशाची मूर्ती घरी आणा. त्यांची पूजा करून गणेशाला हळदीच्या 5 गुंठ्या अर्पण करा. लवकरच बढतीची शक्यता होईल. जर तुम्ही पैशाच्या समस्येने त्रस्त असाल तर संकष्ट चतुर्थीच्या दिवशी विधीपूर्वक श्री गणेशाची पूजा करा. नंतर गूळ व तूप अर्पण करावे. नंतर तो भोग गायीला खाऊ घाला. याचा फायदा नक्कीच होईल. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी गणेशाच्या मूर्तीसमोर बसून ओम गण गणपतये नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. हा उपाय तुम्हाला जीवनातील अडथळे पार करण्यास मदत करेल.